तर अ, नमस्कार मित्रांनो, आज अ, चोराडे मैदानात आहे आपण.
नमस्कार.
इथले मित्रांनो आज अ, अ, चोराडे मैदान आजच चौथं. आज अ, मित्रांनो फायनल झालेला आहे. तर अ, आज आप अ, चोराडेकरांचा आमदार यांनी दोन नंबर केलेला आहे.
गुरु.
तर अ, नमस्कार आता.
नमस्कार.
आज अ, कोण होतं काय पैरा?
आज अं, बलमा म्हणून होता.
हा.
अं, तो आमदार आपला आपल्यापाशी आलेला आहे. त्याचा पायरा काय झाला नव्हता.
हा.
चिठ्ठ्या तर आम्ही दोन टाकल्या होत्या, पण आमचा गुरुचा पायरा झाला होता आमचा, पण अं, आमचा काय आमदारचा पायरा झाला नव्हता. तर अं, आमचा पायरा हुडका चालला होता.
हा.
रात्री बारा वाजता पायरा झाला आमचा. रात्री बारा वाजता पायरा झाला आणि आम- नशिबानं आम्ही आज आज आम्हाला गुलाल भेटला.
काय म्हणजे गुलाल अ, गुलाल भेटल्यावर एक आनंद काय असतो?
आनंद म्हणजे काय बोलायची गोष्टच नाही, कारण आता तुम्ही बघताय, तुम्ही मागे बी बाईट घेतली, आपला महान भारत केसरी गुरु पळत होता.
हा. हा.
अं, गुरु जरा दोन तीन मैदान जरा रिवर्स असल्यामुळं आम्ही नवीन एक बैल आता आणला. आमच्या काय दावणी म्हणजे गुलाल अं, तुटून दिला नाही.
हा. हा.
जसा गुरु दोन मैदान मार खाल्ला, पण आपला आमदाराने आमची दोन मैदान इज्जत राखली. मागल्या मैदानात ओपनला पळाला, पाच नंबर केला. आज आदतला पळाला, हे दोन नंबर केला.
काय म्हणजे गुरु आणि आमदार मध्ये एक फरक काय सांगचाला?
गुरु म्हणजे गुरुचा म्हणजे इतिहास काढा गेला तर अं, सगळ्याला माहितच आहे. त्याचा इतिहास काय सांगायची गरज नाही. गुरु बाप तो बापन बेटा तो बेटाच आहे. गुरुचा इतिहास सांगायची गरज नाही, कारण त्याने काय गाजवून ठेवलेला आहे आणि अजून बी त्याच्यात धमक काय गाजवायची आणि ते अजून बी गाजवणारच. आणि आमदार म्हणजे आता तो घाटा आज त्याचं दुसरं मैदान आहे.
हा.
घाटा ह्याच्या आधी तो कधी पळाला नाही. तो गोडीतला बैल आहे. तो इकडं आज घाटा दोनच मैदान पाहून दोन्ही मैदानात अं, गुलालात राहिला ते.
काय हो, जेव्हा गुरुचा एक अटीतटीचा प्रश्न येतो तेव्हा काय सांगचाला? गुरुचा एक अनुभवलेल्या गोष्टी काय सांगचाल जेव्हापासून गुरु तुमच्याकडे आला?
आजच्या म्हणजे कसं आहे, गुरुबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे, कारण तो गुरु म्हणजे टॉपचा बैल आहे. टॉपमध्ये पळालेला घाट त्याने एक वर्ष गाजवलेला आहे. मांगडा त्यांच्या सुंदरवर पळवलेला आहे. तिथे त्यांनी एक नंबर केलेला आहे. थार बीर मारलेला, महान भारत केसरी आहे, हिंद केसरी गुरु आहे. त्यामुळे गुरुबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे.
हा. आज गाडीला स्पीड कसं लागलं काय?
आज गाडीला गटाला नाही, पण सेमीला आणि फायनलला तर एक नंबर. खाली गाडी ठेसकाई नाही तर आज एकच नंबर करायचा होता.
होय, म्हणजे इच्छाच होती आज एक नंबर करावे.
हम्म. आज इच्छा म्हणजे आज एक नंबर होता ठेवल्यासारखा, पण जरा व्हायचं खाली बैल ठेसका तरी बी आपलं कसं आहे, एक नंबर केला आणि दोन नंबर केला महिना आम्ही गुलाला आहे, ते आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि गुलाल हे आमच्या म्हणजे दावणीचा आता काय गुरु दोन मैदान रेवस आला म्हणून काय असं काय नाही. गुरुला बी आम्ही चांगले पैरे केले, चांगले पैरे येतात. आणि अजून बी आमच्याकडे आता आमदार दोन मैदान गुलाल केला तरी बी आम्हाला टॉपचे पैरे गुरुलाच म्हणतात, गुरु द्या म्हणतात आणि गुरु बघतात. आणि गुरुचा बी काय विषय नाही. आज जरा वाईस झाले जरा गो- म्हणजे आमच्या हिशोबाने गुरु पळाला पाहिला की आज पळाला डबल त्याने तशी गिरी भेटली. पुढच्या मैदानात बारा तारखेला आम्ही डेरी आदतला व्हायला पळवणार आहे. त्यामुळे गुरु हा उद्या म्हणजे बारा तारखेला फायनल तर राहू शकतो आणि राहणार शंभर टक्के आणि ठेवणारच आम्ही.
काय हो, म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रातला संघर्षाचा काळ आणि पडता काळ कसा असतो अनुभवलेला गुरुबद्दल सांगा की.
संघर्षाचं काय म्हणजे म्हणा गेलं तर अं, गुरु पळाला पहिला भरपूर पळालेला आहे, भरपूर त्याचे किताब आहेत. आणि कसं आहे, आपल्याकडे बैल आला आल्या आल्या आपल्याकडे त्यानं आता बाकासोबत कार्तिक होतो, त्याच्याबरोबर आपण पळालेलो होतो. आपण आपण ते आपल्या इथं आंबेच्या फाटी शेनूरच्या मैदानात आपण दोन नंबर केला होता. खटावमध्ये आपण हिंद केसरी जुगार युवराज पर्यंत चोराचा जुगार पाहिलं, तिथं आपण दोन नंबर तीन नंबर केला होता.
हा.
नंतर इथं आलेल्या मैदानात मोरा डायव्हर आगा मोरा डायव्हर आंबेगाव त्यांचा टागेवर पावलं, तिथं पाच नंबर केला होता. त्यामुळे गुरुने ते ते आल्यापासून आपलं काय मन नाराज केलं नाही, आपल्याला गुलाला आपल्या दावणीला ठेवल्यासारखं आहे.
गुरु म्हणजे गुरुच्या मागे चालवल का ह्यो आमदार?
गुरु मागे आमदार तर चालवतोय आणि चालवणारच. आणि अजून एक मोठा धप्पा आहे, एक दिवाळी तुम्हाला कळेलच, एक अजून एक धप्पा आणणार आहे आम्ही आणि तो येणारच आहे, त्यामुळे काय विषयच नाही.
काय हो हे गुरु आणि आमदार ती गाडी पळताना दिसेल का?
हा शंभर टक्के दिसेल. गुरु आणि आमदार पाहता दिसेल ना. तांडव पण आमचाच आहे, तो नरसीत आमच्या आम्ही पाटलांगडा आहे. आणि तांडवची बी गुरुची बी गाडी पाहताना दिसेल, तांडवची आमदारची बी गाडी पाहताना दिसेल. आणि दोन एक नवीन वस्तू आहे ती पण येणार आहे दिवाळी, ते धमाका आम्ही करणारच आहे लवकर.
काय म्हणजे आता अं, आज गाडी
पाटलांगडा आहे आणि तांडवची बी गुरुची बी गाडी पाहताना दिसेल, तांडवची आमदारची बी गाडी पाहताना दिसेल. आणि दोन एक नवीन वस्तू आहे ती पण येणार आहे दिवाळी, ते धमाका आम्ही करणारच आहे लवकर.
काय म्हणजे आता अं, आज गाडी कोणी आणली काय?
गाडी आमच्या फिक्स ड्रायव्हर मोरा ड्रायव्हर आंबेगावकर, ते गाडी आमची फिक्स असते. कुठली गाडी असली तर आमची त्याची गाडी जरी असली स्वतःची तरी तो त्याची गाडी आणणार नाही, त्या गाडी दुसरा ड्रायव्हर आमच्या गाडी हो बसतो. त्यामुळे आमचा घरचा ड्रायव्हर असल्या आहे, सुट्टी वगैरे आमच्या घरचे असल्या आहे. आणि आपले मित्र मंडळी सगळे सगळ्यांचं आता एवढं झालं तर फायनल झालं, कोण थांबत नाही. पण आमचे इथे सगळे मुलं कुठं म्हणजे जात नाही सोडून, सगळे थांबलेले आहेत, सगळे हौशी आहेत, त्यामुळे काय विषयच येत नाही.
काय ह्यो मित्र परिवारचा अ, स-
हा मित्र म्हणजे संघर्ष म्हणजे मित्र परिवाराचं म्हणजे कसं अं, आवताला तरी आम्ही एकामेका जागेवर नसलो तरी पाणी दावा नाही तरी इकडे तिकडे पैरे करा, असं नाही की पैरा बाबा एक माणूस करतो बाबा काय कोणाच्या होत नसेल तर ह्यो बाबा ह्यो बैल धावतो, त्यो सुचवतो ह्यो सुचवतो, असं नाही की बाबा आम्ही म्हणजे दोघं तिघं म्हणून पुढे म्हणून करतो. व्यायामला आम्ही नसलो तरी पोरं येतात, व्यायाम वगैरे घेतात, त्यामुळे काय विषय नाही. मित्र परिवारच्या ह्याच्यावरचा विषय चाललेला आहे सगळा, त्यामुळे काय अडचण नाही.
ह्यात मेन सूत्रधार कोण? नियोजनाचा बादशाह.
नियोजन बादशाह म्हणा गेलं तर नियोजन बादशाह तसे लय जण असतात, पण आपल्याकडे नियोजन बादशाह म्हणा म्हणजे आता आमचे जण रात्री सांगतोय का रात्री बारा वाजून पैरा झाला नाही ना कधी. हे नावना त्यांचे एक म्हणजे श्वान शर्यतीचे नादिष्ट आहे संतोष म्हणल्यानंतर नावना जानकर असतील, आमचे पैरा होत नव्हता तर त्यांचे मित्र होते, त्यांचा बलमा त्यांच्या जोडीदारांचा आहे, त्यांनी रात्री बारा वाजता पैरा केला. म्हणजे असं नाही की आम्ही नियोजन करतो आज पैरा झाला म्हणून आम्ही बैल पळवला नाही, रात्री आम्ही पैरा केला, आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही दोन नंबर करीन, नाहीतर अचानक पैरा झाला ना आम्ही नशिबाने आमच्या गोला भेटला, आम्ही दोन नंबर केला.
या बैलगाडी क्षेत्रात सहजासहजी गुलाल नाही हो मिळत, त्याच्याबद्दल काय सांगचाला?
हा सदस्याची म्हणजे आम्ही संघर्ष लय केला.
या-
आम्ही वायदे आमच्याकडे एक लिंबू म्हणून होतं, आम्ही नाशिकवरून आणलो, दोन दिवस राहून मित्र म्हणजे आम्ही गेलेलो, लय आम्ही वायदे बी दिले, सगळे केलं, आम्ही सगळं करून बसलो. पण लय संघर्ष केला पण गुलाल नाही. पण जेव्हापासून गुरु आमच्या दावणीला आलेला आहे आणि आमदार आलेला तेव्हापासून आमच्या दावणी गुलाल तुटला नाही आणि आमचं नाव झालेलं आहे. त्यामुळे काय हे लय संघर्ष केला, त्यामुळे आज आम्हाला संघर्षात आम्ही गुलालात आहे.
काय म्हणजे आता ह्यो अं, आमदार अं, आता पुढलं नियोजन काय आहे?
आमदाराचं पुढलं नियोजन आता कसं आहे, आता बैल इकडे म्हणजे ओळखीच नव्हता, कोणाला माहित नव्हता, म्हणजे असा बाहेर म्हणजे नादिष्ट आहे त्यांनी बघितलं नाशिकमध्ये पोहतो, पण इकडे गाठा तो आता पहिल्यांदाच आला आणि दोन्ही बी मैदानात आला, दोन्ही मैदान तो बोलत राहिला, त्यामुळे पायऱ्याची त्याला काय अडचण येणार नाही, त्याला पैरे हे चांगले होणार नाही.
हा.
बारा तारखेला टॉपचे पैरे असणार दोन्हीला पण, गुरुला बी आणि आमदारला पण.
काय आता म्हणजे तुम्हाला पैराची अडचण येते का ह्या बैलगाडी क्षेत्रात?
बैलगाडी क्षेत्रात अडचण येते, कसं होतं माणसं फसवतात, बाबा हा देतो बोलतात, परत नाही मोक्यात धप्पा देतात. आता गुरुबद्दल तर किती तर असं झालं, पण आम्ही काय थांबलो नाही. आम्ही गुरु जरा दोन मैदान जरा वाईस हे झाला, पण आज डबल त्यानं तिथे ग्रीप धरलं. आता पुढच्या मैदानात शंभर टक्के गुरु हा गोलाला ठेवणार आणि आम्ही गुरु हा राहणार आणि टॉपचा पायरा झालेला आहे आणि हो होणारच आणि बारा तारखेला तुम्हाला कळलंच.
हा हा. तर मित्रांनो आहे एखाद्याच्या म्हणजे धप्पा असतो तो कमबॅक करून धावणार गुरु.
हम्म हम्म
काय जेव्हा म्हणजे आता या दोन दोन मैदानात गु- गुरुला गुरु गुलाल नव्हता, त्याच्याबद्दल म्हणजे काय म्हणजे आ- भावना कशी असते माणसांची, काय सांगता?
हा कसं असतं शेवटी नशिबाची गोष्ट आहे. आता मस्त आम्ही एक नंबरचा टॉपचा मास्तर वगैरे घातला होता, बरी म्हणजे टॉपची बैल घातली, पण कसं शेवटी नशीब पुढं काय ते इकडे तिकडे थोडंफार होतं, कुठं तर लॉबी टच काय कर, मस्त आम्ही टांग्याने लागतोय पुढे, पण कुठं जरा वासरूचं पाय दगड टॉपीत काय ते असं, त्यामुळे काय विषय नाही. आणि जरी आज आमचा गुरुन जरी मार खाल्ला तरी आमच्या आमदारने इज्जत राखलेली आहे, त्यामुळे काय नाही. जरी आज आमदार पाहिलं तर उद्या गुरु पाहणार, उद्या गुरु पाहिलं तर परवा आमदार पाहणार, त्यामुळे काय आम्हाला अडचण नाही, गुलाला ते आम्ही राहणारच आहे.
हा. त्या बैलगाडी क्षेत्रात सहजासहजी गुलाल नाही मिळत.
हा सहजासहजी मिळत नाही, संघर्ष करायला लागतो, बराच संघर्ष केला या, पैसे नसताना चिठ्ठ्या टाकाय नसताना बरंच काय काय केलंय, पण आज आम्ही म्हणजे संघर्षाला आमची यश आहे.
या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला आवड कुणा कुणामुळे निर्माण झाली? कुठला बैल असा स्पीडचा?
आवड म्हणजे आम्हाला म्हणजे बैल आवडत होते, आपल्या गाड्या वगैरे बघाय वगैरे जायचं, पण आमचे स्वाती मच्छिंद्र पिसा आबा म्हणजे चोरडात बरं नामदान त्यांची फाटी बी त्यांचीच आहे आणि तेच आडले बिड्डे बऱ्यापैकी त्यांचेच असतात.
हा.
आणि त्यांच्यामध्ये त्यांनी एक आपला वासरू म्हणून मामा लागतो माझा, वासरू आपल्या शेडवर इथे बांधली, त्या नादानं वासराच्या नादानं वासरू घेतली, वासरांना वायदी देऊन इथे पाहिलो पाहिलो संघर्ष केला. परत आमचे गणेश मध्ये जोडीदार त्यांच्या वैकिनी इकडे तिकडे आम्ही आमचे नाशिकचे आमच्या बैल आले आणि आता आम्ही गुलालात आहे.
काय हो या बैलगाडी क्षेत्रात हे वायदे लागलेली खेळ आहे, त्याच्याबद्दल काय?
हा वायदी वायदी लागली किडा, पण कसं आहे आम्ही बरं आमच्या वासासाठी आम्ही वायदी दिली, बरंच काय केलं आम्ही वायदीसाठी, आम्ही गटबीट काढले, सगळं झाले, पण आम्हाला गुलाल नव्हता. आमच्याकडे एवढे मोठे टॉपची बैल आहेत, पण आम्ही आजपर्यंत एक रुपया वायदी घेतली नाही, आम्ही कधी घेणार नाही. आणि आम्ही वायदी घ्यायची आमची इच्छा नाही. आमच्याकडे टॉपची बैल आहेत, आम्ही पळवणार, आम्हाला एक नंबर केला तरी आम्हाला लाख लाख रुपये भेटते, म्हणून आम्हाला वायदीची काही गरज नाही, आम्ही काय वायदी घेत नाही.
अहं. काय आता अ, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हो धन्यवाद.